G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
माहूर येथे शिक्षण परिषद व पालक विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन. आनंद दत्तधाम आश्रमच्या वतीने शिक्षण परिषदमध्ये पुसद येथील पत्रकारांचा सन्मान. संपूर्ण महाराष्ट्रात संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान राबवणारे राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज यांनी दिनांक नऊ मे ते दहा मे या दोन दिवसीय विद्यार्थी शिक्षण परिषद व पालक विद्यार्थी मेळावा सद्गुरू दत्ता महाराज यांच्या प्रेरणेने आयोजित केला आहे. या निमित्ताने परिसरातील हजारो विद्यार्थी व पालक यांनी लाभ घेतला असून या स्तुत्य उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. दिनांक नऊ रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजता पवित्र माहूर नगरीत ग्रंथ दिंडीचे आयोजन करण्यात आले असून यावेळी उद्घाटक नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, तहसीलदार किशोर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. आनंद दत्तधाम आश्रम यांच्या वतीने राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या हस्ते पुसद येथील पत्रकारांचा यथोचित सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी परिसरातील शिक्षणप्रेमी पालक विद्यार्थ्यांनी या सामाजिक उपक्रमाचा लाभ मोठ्या संख्येने उपस्थित राहून घेतला आहे. प्रशांत देशमुख, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी.
मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय, तर अशा वेळी आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. हार मानायची नाही, थकायचं नाही, अपयश आलं तरी रडत बसायचं नाही. तर बरेचसे विद्यार्थी यश नाही मिळालं की टेन्शन मध्ये येऊन सुसाईड करतात, आत्महत्या करतात. असे विद्यार्थी कधीच आयुष्यात आत्महत्या जरी नाही केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.